नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 1 नोव्हेंबर 2015चा व्हिडिओ आहे. श्री जनार्दन दादासो पाटील, श्री शुभम जनार्दन पाटील. लोडिंग चाललं आहे. मुक्काम पोस्ट हातनूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगलीसाठी मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ 2 वर्षाची रोपं आहेत. बघू शकतो आपण, क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड बुटकी लोटन जात आहे. जमिनीपासून 1.5 फुटावरती ते 1.5 फुटापर्यंत उंचीवरती नारळ लागणार. नारळ लावल्यापासून 2.5 वर्षात आपल्याला फ्लावरिंग चालू होतं आहे. 3 वर्षामध्ये चांगलं उत्पादन चालू होतं आहे. आता पाटील साहेबांनी जे नारळ शेती खडकाळ भाग आहे, डोंगर भाग आहे, जिथं वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे, त्यासाठी त्यांनी कमी उंचीची रोपं मागवलेली आहेत. आपण लोडिंग करावलो आहे, बघू शकतो आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ ही 2 वर्षाची रोपं आहेत. जमिनीपासून आपल्याला फळधारणा 1 फुटा ते 1.5 फुटापर्यंत होते. वार्षिक उत्पादन 350 ते 450. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ हा क्रॉस पॉलिनेशन जात केरळमधले आहे. पाण्याचं प्रमाण चवीला गोड, पाण्याचं प्रमाण जास्त, त्याचबरोबर खोबरंही जाड येतं. नारळ लागल्यापासून 6 ते 8 महिन्यात नारळ पाणी नाही तोडलं तर 11 महिन्यात खोबरं तयार होतं. तर अशा प्रकारची ही जी जात आहे क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड संकरित, खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. अनुदानाला बिल मिळतं. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, लांजामध्ये 32 एकर, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. तर ही रोपं आपल्याला शेतकरी बंधू बुकिंगनंतर घरपोच येतात. 375 रुपये रोपाची किंमत इथं जागेवरती आहे. जर आपली क्वांटिटी असेल तर 375 रुपयाला आपल्याला घरपोच येतं. महाराष्ट्रात असे आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. त्यामध्ये जालना असेल, जालनामध्ये बाणाच्या वाडीमध्ये बाण पाटील आहेत, 1000 नारळ दिलता, नारळ चालू झालेला आहे. रोहिलागडमध्ये सतीश होलगे पाटील असतील, कळवणमध्ये श्री महेंद्र ठाकरे साहेब असतील, त्याचबरोबर सोलापूर मोहोळमध्ये कुरुल कामती गावात श्री विष्णुपंत माळी ननवरे काका असतील, त्याचबरोबर मोहोळ पोलीस स्टेशनला श्री गोपीनाथ वाघमोडे अण्णा त्यांची बाग बघायची असेल तर आपल्याला कुरुल कामतीला पोलीस स्टेशनला अधिकारी आहेत, त्यांची बाग बघू शकतो आहे. त्याचबरोबर नागज जे पंढरपूर हायवेला गाव आहे, त्या नागज फाट्याजवळ निमज म्हणून आहे कवठे महांकाळ तालुक्यात, तर तिथं आपल्याला श्री धनाजी पाटील पोलीस पाटील आहेत गावचे, त्यांची लागवड पाहता येईल. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये RD Patil Sarwade राधानगरीमधलं गाव आहे, तिथं पण सुरुवात चांगली झालेली आहे, उत्पादन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर परिवैजनाथमध्ये श्री गोवर्धन मुंडे काका असतील कनेरवाडी त्या भागात. त्याचबरोबर मस्साजोगमध्ये श्री डॉक्टर तांदे साहेब असतील, तसेच वाईमध्ये सुकुंडे काका असतील. तर असे शेतकरी बंधूंनी आपली नारळ शेती लावल्यानंतर अगदी 2.5 ते 3 वर्षात उत्पादन देणारी क्रॉस पॉलिनेशन केरळमधली संकरित हायब्रीड अशी जात आहे, ज्या झाडाला लावल्यानंतर 350 ते 450 फळं. आता 350 ते 450 फळं म्हणजे सरासरी नारळाला वर्षामध्ये सव्वा महिन्याला घड पडतो जर आपण नारळ पाणी केलं तर. आणि आपल्याला नारळ लागल्यापासून 6 ते 8 महिन्यात नारळ पाणी तयार होतं. एका घडामध्ये सरासरी 35 आणि चांगला बुंदा झाला तर 40 पण नारळ धरत असतं. नारळ पाण्यामध्ये कमी कालावधी जातो आहे, त्यामुळे आपल्याला उत्पादन जे चांगलं निघणार आहे हे नारळ पाण्यामध्ये निघणार आहे. खोबऱ्यामध्ये आपल्याला सरासरी वार्षिक उत्पादन हे 350 नारळ. आता श्री पाटील साहेबांनी सांगितले की आपली जमीन हातनूरमध्ये महाराणावरती डोंगर भागात लागवड करायची आहे, वाऱ्याचं प्रमाण जास्त असतं, त्यासाठी त्यांना आपण सिलेक्शन करून रोपं द्यायला लागलो आहे. उंच रोपं जी आहेत ही नको आहेत त्यांना, का तर वाऱ्याचा प्रादुर्भाव जास्त आहे, त्यासाठी त्यांना लहान रोपं ह्यामधील शॉर्टिंग करून द्यायचे चाललेले आहेत. तर असे शेतकरी बंधू जे आपल्याला पाहिजे तशा पद्धतीने रोपं आपण देत असतो, कारण शेतकरी जगला तर नर्सरी चालणार. याचबरोबर खात्रीशीर रोपासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, कारण महाराष्ट्रातली सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. त्याचबरोबर लांजामध्ये आपलं दुसरं युनिट आहे, 32 एकर नर्सरी आहे. 44 वर्षे नर्सरीला पूर्ण झाल्या आहेत. 1982ची नर्सरी आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानला बिल, यासाठी शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बा ले पण हे बघ, हे गेले बघ, हे आत्ता जिथे असं करू नकोस, एकदम कमकुवत आहे की नाही मित्रा, ते जाणार नाही जाग्यापर्यंत. जर लक्षात आलं का? लय कमकुवत आता मी काढले बघ.